नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी भाषण. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे महात्मा गांधी भाषण. हे भाषण तुम्ही महात्मा गांधी जयंतीनिमित्त किंवा महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त किंवा 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा वेगवेगळ्या स्पर्धेसाठी तुम्ही हे भाषण घेऊ शकता. चला तर मग विषयाला सुरू करू. महात्मा गांधी भाषण. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महात्मा गांधीजींबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती. नमन स्वीकारा आमचे, नमन स्वीकारा आमचे, बापू तुम्ही महात्मा, बापू तुम्ही महात्मा. भारताच्या प्रगतीसाठी, भारताच्या प्रगतीसाठी तुमचा अमर आत्मा, तुमचा अमर आत्मा. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण इथे जमलो आहोत. महात्मा गांधी यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो.
शांतिदूत तुम्ही देशाचे, शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, शांततेची केली कामना. सत्य अहिंसेचा संदेश, सत्य अहिंसेचा संदेश, जागवली स्वातंत्र्य भावना, जागवली स्वातंत्र्य भावना. गांधीजींनी त्यांचे शिक्षण ब्रिटिश शासित भारतात पूर्ण केले. यानंतर कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले. दक्षिण आफ्रिकेत कायद्याचा अभ्यास केल्यानंतर ते 1915मध्ये भारतात परतले आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग बनले. बाप्पू सन्मान करतो आम्ही, बाप्पू सन्मान करतो आम्ही, तुमच्या महान नेतृत्वाचा, तुमच्या महान नेतृत्वाचा. भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला, भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. उत्कृष्ट नेतृत्वाच्या जोरावर त्यांनी स्वातंत्र्य चळवळीचे बळ वाढवले. त्यांनी चंपारण सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी मार्च आणि भारत छोडो आंदोलन यासारख्या महत्त्वाच्या चळवळींचे नेतृत्व केले. ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढताना महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग अवलंबूनही ध्येय गाठता येते हे सिद्ध केले. गांधीजींनी मद्यपानाला विरोध दर्शवला. धर्म आणि जातीच्या आधारावर समाजात कोणाशीही भेदभाव केला जाऊ नये, सर्वांना समान वागणूक.
मिळाली पाहिजे, महिलांचा आदर केला पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, असा गांधीजींचा हेतू होता. गांधीजींनी भारतीय समाजात प्रचलित असलेल्या अस्पृश्यतेसारख्या वाईट गोष्टींविरुद्ध सातत्याने आवाज उठवला. हरिजनांच्या उन्नतीसाठी त्यांनी आपले बहुमोल योगदान दिले. हरिजनांना समाजात समान दर्जा मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. महात्मा गांधींनी केवळ स्वातंत्र्यासाठीच संघर्ष केला नाही, तर भारताला आत्मनिर्भर होण्याचा मार्गही दाखवला. त्यांचे विचार आजही समर्पक आहेत आणि भविष्यातही राहतील. राजघाट हे गांधीजींचे समाधीस्थळ आहे. गांधी जयंतीला देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि इतर नेते राजघाटावर येऊन गांधीजींना पुष्पांजली वाहतात. आज जयंती अशा महात्म्याची, आज जयंती अशा महात्म्याची, ज्यांना आम्ही पाहिलं नाही, ज्यांना आम्ही पाहिलं नाही, पण कोणतंही पान त्यांच्याविना, पण कोणतंही पान त्यांच्याविना आज पावे तो हलत नाही, आज पावे तो हलत नाही. आता मला माझे भाषण संपवायचे आहे. मला माझे विचार मांडण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. शेवटी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.